मागणी आहे, गेली 2-3 महिने ती सातत्यानं मागणी करते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण आहे म्हणून तुम्ही आम्हाला तिथे उभं करता, परंतु पक्ष संघटनेमध्ये पण आम्हाला 50% हिस्सा पाहिजे. बरोबर मागणी आहे, परंतु आता जरूर आहे 60% द्यायला तयार आहे, पण पक्षाशी एकनिष्ठ, पक्षाचं तत्वज्ञान आणि पक्षाबरोबर जे आपण घेतलेलं हत्यार आहे की ज्याच्या जीवावर आपण गेली 75 वर्षे या राज्यामध्ये काम करतो, ज्या गोरगरिबांसाठी कष्टकऱ्यांसाठी काम करतो, त्यांची बांधिलकी कशी आहे आणि त्याचे प्रशिक्षित आपल्याला कार्यकर्ते नेते घडवायचे आहे. आज कार्यकर्ते भरपूर आहेत आपल्याकडे, मी बोलवले तर हजारो कार्यकर्ते आहेत, पण पक्षाचं तत्वज्ञान काय, बांधिलकी कोणावर, पद गेल्यानंतर पक्षाला विसरतात, 2 वर्ष पद मिळालं नाही तर आपल्याला टाटा करतात आणि आपण कसे नालायक आहोत हे सांगायला त्यांना मोठेपणा वाटतो. आणि म्हणून त्या याचा आपल्याला खरा बदला घ्यायचा आहे. म्हणून आज सुरुवात करतोय आपण, या संवाद यात्रेमध्ये सुरुवात करतोय. किमान 200 प्रशिक्षित महिला आपल्याला घडवायच्या आहे. त्यांना पक्षाचं तत्वज्ञान कळलं पाहिजे, पक्ष आपण काम करतो का, कशासाठी करतो, गोरगरिबांना आपल्याला कशा प्रकारे आपल्याला त्यांची चूल कशी पेटली पाहिजे, नुसती चूल नाही तर शैक्षणिक दृष्ट्या त्यांचा उत्सव आणि त्या ठिकाणी असलेला उद्धार किंवा त्याची प्रक्रिया कशी वाढली पाहिजे बघण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आम्ही घडलो, आता झटपट आले, पुढारी झाले, लगेच सरपंच पाहिजे, जिल्हा परिषद पाहिजे, जिल्हा परिषद अध्यक्ष पाहिजे, आणि खाली उतरले की सगळे गेले. ज्यांना ज्यांना सभापती केले ते सगळेच गेले. म्हणजे मागाहून काही होत नाहीये. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे पदाधिकारी आहेत, उद्या तालुका चिटणीस आहे, उद्या महिला आघाडी अध्यक्ष आहे, उद्या आपल्याला गाव पातळीचा चिटणीस आहे, तो व्यवस्थितरित्या बोलला पाहिजे. आपली ओळख वेगळी आहे, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. विधिमंडळामध्ये आतापर्यंत आम्ही 100 आमदार गेलो, पण शेका पक्षाचा एक आमदार सभागृहात असेल तर सभागृह संपूर्ण ताकद आपण निर्माण केली, ती आज शेवटपर्यंत आपण ठेवली. परंतु आपल्याला या पक्षाला ही आताच परिस्थिती नाहीये.
ही 52 नंतर आपला पराभव झाला, माझा जन्म पण झाला नव्हता तेव्हा नेते मंडळी सोडून गेली. 57ला आपल्या चांगल्या सीट आल्या. 62च्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी आतून गद्दारी केली. याच्यात इसुफ हाफिज होते, माळुंगे होते, तटकरेंचे वडील होते, BL Patil होते, KB Patil होते, परशुराम भाऊ दळवी होते. ही सगळी मंडळी पक्ष सोडून गेली. लोक म्हणाले पक्ष संपला. आणि 67 साली पुन्हा आपण 5 आमदार आणले, खासदार आणले नाना कोणते. हा इतिहास आहे. 71 साली ते झालं होतं का असं आताच झालं असं नाहीये, पण आपल्याला आता वेगळं बदलायचं आहे. पिढी बदललेली आहे. नवीन पिढीला लगेच पद पाहिजे, पैसा पाहिजे, अध्यक्षपद पाहिजे. पण ते केव्हा ज्याप्रमाणे वैचारिक दृष्ट्या त्यांना आपल्याला परिपक्व विचाराने परिपक्व, बांधिलकीने परिपक्व हे आपल्याला करावं लागेल. याच्यासाठी संवाद. आज कोण आहे? लँड डिलिंग वाले सगळे पदाधिकारी आहे. आज कोण आहे की जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पदाधिकारी आहेत. जो गरीब खरा कार्यकर्ता काम करतो सर्व पक्षात, आपल्याच नाहीये, पण आपल्याला त्याच्यामध्ये बदल करायचा आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला माहिती नाहीये. तुम्हाला वाटत असेल की असंच करा तर असं नाही होणार. या जिल्ह्यातला शेका पक्ष प्राथमिक शिक्षक चालवत होते. ज्या गावात आमचा प्राथमिक शिक्षक जात होता जिल्ह्यामध्ये, तो शेका पक्ष घेऊन जात होता आणि शेका पक्ष वाढवत होता. या ठिकाणी बरेच आमच्या गावात अमोल मास्तर आहे, मारुती मास्तर आहे, वसंत पिंगळे आहे, हे भरपूर मी नावं घेत नाही, काही माझ्या बरोबर पण लोक आहेत की ते म्हणतात आपण पुन्हा उभं करू. आणि मला वाटतं हे जे आपल्याकडे आले तेवढ्या पुरते आले लोक येतात, मी सगळ्यांना ओळखतो. तवटेला पण दम दिला, तवटेला पण दम दिला परवा. त्यांना काय आपल्यातून जे गेले त्यांना त्यांच्याजवळ बैठकीला का जाता? जे आपल्या पक्षाला सोडून गेले, जे पक्षाशी गद्दारी केली, जे आपल्या विरोधात बोलतात त्यांनी बोलवलं तुम्ही काय करा, तुमच्या डोक्यात काय ते आम्हाला माहिती नाही. काय मी चुकीचं बोलतोय? मी चुकीचं बोलतो का? जे आपल्या पक्षातून कोण कोण गेले, कोण पक्षविरोधी काम केलेलं आहे ते त्याला माहिती नसेल तर मस्कर मी काम नाही करू दे, तो कार्यकर्ताच नाही, नेताच नाही. काय माझं म्हणणं चुकीचं आहे का? प्रत्येक वेळा हा येतो तो येतो. त्यांनी सांगत तालुका चिटणीस तुम्ही सगळे विरोध करत होते. मी म्हणलो चला चांगला आहे, आपण ठेवला, एक मी ठेवला, माझी चुकी आहे, मी कबूल करतो. आपण किती वेळा, 3-3 वेळा त्याला सभापती केला, आठवतो?
मला कोणाचा इथे व्यक्तिगत असलेल्या प्रत्येकाचा माझा संबंध आहे. मी गेली 40 वर्ष प्रत्येक कार्यकर्त्याला घडवला, प्रत्येक कार्यकर्त्याला उभा केला, प्रत्येकाला रोजगार दिला, प्रत्येकाला आपण जो प्रयत्न केला, आपण विकास आणला, आपण प्रत्येकाला घडवण्याचं काम केलं. मी चुकीचं बोलतो का माहित? मी या ठिकाणी प्रत्येकाला ओळखतो, प्रत्येक कार्यकर्त्याला ओळखतो, त्याच्या सुखदुःखात आपण सामील होतो. आणि म्हणून रोहा तालुका शेका पक्षाचाच होता. पण इलेक्शनच्या शेवटच्या दिवशी आपले कार्यकर्ते विड्रॉ होतात आणि दुसरीकडे जातात. ते विरोधकांनी एक गणित केलेलं आहे आणि ते आपल्याला बदलायचं आहे आणि ते आपल्याला घडवायचं आहे. ते घडवण्याचा प्रयत्न गेल्या विधानसभेत मी अलिबाग पेणमध्ये केला, अलिबागला जास्त केला, तरी आपण अपयशी आलो असं मला वाटतं. आणि त्याची खऱ्या अर्थानं सुरुवात करायची आहे. तुम्हाला वाटतं पक्ष का असा आहे का? मी तुम्हाला सांगतो की 4.5 लाख मतं गेलेली आहेत. उद्या मी पक्ष सोडून गेलो, त्यातली 15-25 हजार मतं कोणी घेऊन जाऊ शकत नाही. मतं ही पक्षाची आहे आणि पक्ष काय माझ्या मालकी, पक्ष काय तुमच्या माझ्या मालकीचा नाहीये. बाळाराम पाटलांची मतं वाढली. बाळाराम पाटला गेल्या खेपेला 1 लाखाच्या आतमध्ये मतं मिळाली. आज जवळजवळ 1.5 लाखाच्या जवळपास बाळाराम पाटलांना मतं. म्हणजे हे जे मिळतं याची कोणी चर्चा करत नाहीये. हे जेव्हा अध्यक्ष होते, सभापती होते, कोण नगराध्यक्ष होते, तेव्हा पक्ष लहान नव्हता का रे? तेव्हा पक्ष लहान नव्हता का? आता लहान बोलायचा. मी सांगतो, आपल्याला या गद्दारांना खऱ्या अर्थाने ठेचाचं काम तुम्हाला करायचं आहे. आपलं राजकारण काय? आपलं राजकारण बहुजनांचं राजकारण, आपलं राजकारण गरिबांचं राजकारण, आपलं राजकारण जो माणूस आज या ठिकाणी उभा राहत नाही, जो उभा राहू शकत नाही, त्याला आधार द्यायचं राजकारण. आपण प्रमा देऊन राजकारण होत नाही. प्रमा 10-20 लोकांना देता तुम्ही आणि तो पण प्रमावाला मागावून दुसरं काम नाही मिळालं तर विरुद्ध जातोय. आहे ना परिस्थिती का नाहीये? गंभीर तुला कधी प्रमा दिला आम्ही? मला काय कळलं नाहीये हे राजकारण काय नाही काय बोलणार. तो कोण सरपंच केला होता आपण दापोलीला, कोण तो मला आला, मला प्रमाण आहे आणि अमुक नाही. हे मी कधी आयुष्यात बघितलंय काय? आपण कधी गव्हर्नमेंटचं काम घेतलं नाही, आपण कधी आपला धंदा केला नाही. माझा धंदा राजकारणाच्या व्यतिरिक्त आहे. आपण जोरात काय बोलतो? आपण कुठलाही व्यवसाय करताना राजकारणाचा आधार घेतला नाही, आमदारकीचा अधिक आधार घेतला नाही, म्हणून सगळ्यांच्या पेक्षा वेगळा जयंत पाटील आहे.
माझं आर्थिक स्रोत मी वेगळं निर्माण केलं, माझं वेगळं मी साम्राज्य निर्माण केलं. मी कधी माझ्या व्यवसायाला पण मी कधी कुठल्या सरकारी अधिकाऱ्याकडे गेलो नाही किंवा मंत्र्यांकडे गेलो नाही. तेवढं बाई तुमचं काहीच काम नसतं, पण माझं नाही, माझं काम आहे तेवढंच आहे. आणि म्हणून जो गोर गरीब माणूस या ठिकाणी आहे, तुम्ही जे कार्यकर्ते बरेचसे गरीब आहे, ते बिचाऱ्या बायकांना साड्या घ्यायला पण पैसे नाही, अशी परिस्थिती आहे. हे कार्यकर्ते आज माझ्याबरोबर ठामपणे आहेत. आणि तुमच्या जीवावर आपण पुन्हा बांधू, पुन्हा बांधू, असं बांधायचं आहे की आपल्याला करत नाही. पैसे काय दिले नाहीत तुम्ही? पैसे दिले नाहीत का? हा उपयोग आहे हे मी पहिल्यापासून सांगतो. पैशानी मत मिळत नाही, तुम्ही कामाने, मताने आणि तुमच्या प्रामाणिकपणावर मतं दिली पाहिजे. आमची सभापती आहे पुढे, तिला 1 कोटी रुपये द्या, ती देईल का माझ्या विरुद्ध मत विचारा दिला 1 कोटी रुपये द्या. तटकरेकडे आपण युती केली गेलो की म्हणून मी तुझा चहा पिणार नाही. मग कोण आहे? माझा साहेब बोलतोय पेजारीला बसलाय. तिने सांगितलं गाडीत पण बसली नाही, मी चालत जाईल म्हणते. बोलली ना, ही करे हिची किंमत सगळ्यांपेक्षा जास्त. हिची किंमत जास्त आहे. कळलं काय? ही काय बोलली? मी जाणार नाही, गाडी घ्या साहेब, जेव्हा मी जेवत बिवत नाही बोलतोय. आणि बरोबर चालत आली ती आणि सभापती झाली. कारण हिला सभापती व्हायलाच पाहिजे आणि एकटीच होती ती. तुझ्यावर प्रेम म्हणून काय तिला सभापती केलं नाही. कळलं ना? या गोष्टीचे लबाड लोक आहेत, तेवढ्या कुठले आपले वापरतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण सगळे प्रयोग केले, पण बीजेपी हा आपला पक्ष नाही, आपल्या बहुजनांचा पक्ष नाही. आपल्यासाठी लढलो की आपण ज्यांच्यासाठी लढलो आजोबांपासून, ज्या आजोबांनी महात्मा फुल्यांची परंपरा करून राजकारण सुरू केलं, शिक्षणाला मध्ये स्त्रियांचा सहभाग असला पाहिजे आणि स्त्रियांना शिक्षण दिलं पाहिजे म्हणून जे काम केलं, त्या बहुजनांच्या विरुद्ध सनातन विचारांच्या बरोबर तुम्ही जाणार आहात का? तुम्ही आज आहेत मस्कर आमच्या असेल, पण ताट मानेने मी शेका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही सांगता. आणि म्हणून या सगळ्याचा विचार तुम्हा आम्हाला करायचा आहे. आम्हाला थोडा वेळ झाला, पण तुमचं पण कोण म्हणतात की मी अजून लोक जमले नाही, पण मुरुडला पण 5चा वेळ दिलेला आहे म्हणून बाळाराम पाटलावर अन्याय केला, मी बोललो करून दिलं नाही. कारण या ठिकाणी तुम्ही माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त जमले, म्हणून कार्यकर्त्यांना मनापासून जो तुम्ही शब्द दिला त्याप्रमाणे केलेला आहे. आणि तरुण लोकांना आपल्याला या ठिकाणी पक्ष संघटनेमध्ये पदाधिकारी बनवायचा आहे, पण पक्षाशी बांधिलकी असली पाहिजे. आज आपण जिल्हा चिटणीस आपला निघून गेले, एवढ्या महिना दौरा तरी गेला का कधी? तुला विचारतो. नाही नाही, तू छत्र बायको बरोबर आहे तुझी, काय बरोबर आहे ना? बायको बरोबर आहे. तू इकडे जातो तिकडे जातो, त्या चौथेला पण बोलतो, मी बोलतो तू पण. हे बघ, सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ते करतात. कळलं का चौथे? सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, अरे हा पण आमच्या बरोबर आहे, तो पण आमच्या बरोबर आहे. किती लोक गेले, किती लोक गेले? म्हणून मी माझं म्हणणं आहे, या सगळ्याचा विचार तुम्हा आम्हाला या ठिकाणी आज करण्यासाठी संवाद आहे. तरुणांना संधी द्या. भरपूर मुली शिकलेल्या आहेत. ज्या मुली आज आल्या, आज आम्ही इथे पण गेलो होतो तुझी पालीमध्ये 50 मुली ग्रॅज्युएट झालेल्या आणि इंजिनियर झालेल्या आज शुभेच्छा इथे समोर बसल्या होत्या. माझे फोटो काढतात, हे काढतात. त्यामुळे भाई आम्ही तुमच्या बरोबर आणि तुमचं तत्वज्ञान घेऊन जाऊन पुढे जाणार आहोत. तटकरेला आपण पाठिंबा दिला, त्याच्या बायकोनी मत दिलं का विचार? ती मतानच गेली नाही, पोरीनी पण नोटा मारून आली. बरोबर आहे ना? घाबरू नकोस, घाबरू नकोस. खरी फॅक्ट आहे, ही फॅक्ट आहे, ही फॅक्ट आहे. याची बायको गेली पण नाही 5 वाजेपर्यंत, मतालाच गेली नाही. आणि पोरगी आली नोटाला आणि आम्ही देणार नाही. तर तुझं चांगले आहे, फाटतो पडतो, आम्हीच नालायक आहोत, आम्ही कुणालाही मत द्यायला सांगतो, त्याचा प्रश्न नाहीये. पण ही जी भूमिका आहे ती भूमिका आपल्याला स्पष्ट करायला लागेल. तरुण लोकांना तुम्ही या ठिकाणी ठेवा, नवीन लोक जो काम करणार आहे कार्यकर्ता त्याला पुढे आणा. आपण गेलेलो आहोत, आपला माझ्या पण खरं मी मला खरं सांगाल तर आज आपण दुसरा माणूस धैर्यशील माझ्या जागेवर उभा मी करण्याचा प्रयत्न करत होतो, धैर्यशीलच निघून गेला. काय केलं? 50 वर्ष आपण त्यांना आमदारकीचं तिकीट दिलं, 50 वर्ष, 2 वेळा ते पडले, 40 वर्ष आले ना, जोरात आलो मग. 40 वर्ष, 40 वर्ष आपण त्यांना आमदारकी केली आणि लगेच 1 मिनिटामध्ये तुम्ही बीजेपीत जाता. लोकांनी काय करावं, तुम्ही काय करावं? आम्हाला नाही ऑफर आहे, आम्हाला पण भरपूर ऑफर येतात. तुम्हाला असे करतो, आमदार करतो, अमुक करतो, मंत्री करतो, सभापती करतो. आम्ही नाही, आम्ही जे पत्करलं, इथे जन्मलो इथेच पडणार आणि वरती पण तिथेच राहणार.
हे आपलं तत्वज्ञान आहे, आपल्याला संस्कार आहे. कारण मी अभ्यास वर्गातून तयार झालो, मी अभ्यास वर्गातून तयार झालो. आपल्या अभ्यास वर्गाला कोण बसायला तयार नाही, कोण यायला तयार नाही. म्हणून अतुल आहे, हे सगळे माझ्यापेक्षा डबल टिबल शिकलेले आहेत, वकील आहे, ती चांगली आहे. एक प्रभावी काम तिने 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रात केलं. लोक डिमांड करतात की तुम्ही माशीताईला पाठवा म्हणून, इथे पण करतात, तिला आवड आहे. ओरिजिनल ती तिच्या रक्तामध्ये शेका पक्षी आहे. तिचे आजोबा शेका पक्षात होते, तिचे वडील शेका पक्षात होते. अशा लोकांना निवडा पाहिजे तुम्ही, अशा लोकांना धमाल निवडा. ज्या गाव घरातली बाई ही शेका पक्षाची आहे, तिची मुलं पुढे शेका पक्ष फिरवतात. हा कुठे इकडे तिकडे गेला गणेश जात होता, तुला मी बायकोला आणि पोराला तुझ्या घेईन, मला माहिती आहे ते दोघंही माझ्या बाहेर जाणार नाही. दम दिला, सांगितलंच का तिला? सांगितलं, हा झाला पंडित शेट्टी बोलवले आणि बोलवलं. काय सकाळी एक संध्याकाळी एक बोलायचं, काय काय चालणार आहे? संतोष कंपनी फोटो काढतात, अरे आमच्याकडे फोटो काढ, आमच्या काढतच नाहीये. हे असं होत नसतं. रोहेकरांना आम्ही सांगतोय, रोहा आपला आहे, सानपांपासून आपलं आहे, पण आपल्यामध्येच वेगवेगळे गट झाले, कुणबी समाजामध्ये गट झाले, वेगळ्या तऱ्हेच्या केल्या, त्याच्यामध्ये वेगळं काम नाही. मी निवडणुकीच्या दिवशी शेडवईला गेलो, सगळी पोरं आणि मुली आणि अगदी सिनियर बायका पण देशमुख बिशमुखांच्या भेटल्या, मी प्रभावित झालो. मी 5 मिनिटासाठी गेलो आणि अर्धा तास तिथे राहिलो, सगळ्यांशी बोललो आणि व्यवस्थितरित्या त्यांनी आपल्याबरोबर चर्चा केली. मला वाटतं की ज्या संख्येने तुम्ही या ठिकाणी जमला, मला वेळ अपुरा आहे, पुन्हा याच्या दुप्पट संख्येने आपल्याला जमायचं आहे. आपण जिल्ह्यामध्ये या 15-20 दिवसात किंवा 28 फेब्रुवारी पर्यंत आपण एक जिल्हा मेळावा घेतो, त्याच्यामध्ये सगळे पदाधिकारी आपल्याला नेमायचे. पुन्हा एकदा जिल्हा चिटणीस तुमच्याकडे येतील, बाळूशेठ येतील. आम्ही गांभीर्याने काम करतोय. याला द्या, त्याला द्या, त्याचं योगदान काय, किती वेळ तुम्ही तो काम करता, लोकांना आल्यानंतर किती लोकांना भेटता आणि कोणाकोणाची कामं करून घेऊन येता, त्याला तुम्ही प्राधान्य द्या. ज्याला वेळ द्यायची खर्च आहे, जो एकदम गरीब असेल, उद्या हा गरीब माणूस आहे म्हणजे खाऊन पिऊन सुखी आहे, पेट्रोल भरेल एवढे पैसे त्याच्याकडे आले, म्हणजे त्याची पण गरज नाही, याची सगळी चर्चा करायला पाहिजे. कोणी बोलेल की मला पाहिजे तर होणार नाहीये. जिल्ह्यात फिरायला पाहिजे, जिल्ह्यातल्या आलेल्या माणसाला चहा तरी पाजता आला पाहिजे तुम्हाला.
पण तू तालुक्यातला माणूस आला, त्याला चहा तरी पाजता आला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि ज्याला पाजता येत नाही, बच्चूभाई मुकादमांसारखा एक आपला नेता होऊन गेला, मुसलमान नेता, आणि आग्र्यांच्या मतदारसंघात 90% मतं घेऊन निवडून यायचा. पण लोक त्याच्याकडे कधी पैसे मागायचे नाही. ते गुळ भाकरी आणि देवळाचं पण उद्घाटन मुसलमानाच्या हस्ते लोक करायचे. तुम्हाला माहिती आहे, शेजारी राहतं, तुम्हाला सर माहिती आहे, शिंदे सर, की.